श्री स्वामी समर्थ. सध्या येत असलेली भरपूर तांदुळक्याची भाजी मी अशी करते. छान अशी भाजी निवडून घेतली, काड्या पण घ्यायच्या, त्याची वरची सालं काढून घ्यायची आणि त्या पण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि पानं सगळी घ्यायची, खराब झालेली पानं काढून टाकायची. ते त्याला बी आलेलं असतं ते पण घ्यायचं छान असं. आणि सगळी भाजी अशी नीट निवडून काढायची. खळखळ पाणी उकळतं करायचं आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकून उपसून घ्यायची. लसूण, जिरं आणि लाल मिरच्या आणि भरपूर चिरलेला कांदा आणि तेल, मीठ एवढंच वस्तू ह्या भाजीसाठी लागतात आणि चवीला खूप छान लागते. फक्त ती उकळून घेणं म्हणजे उकळत्या पाण्यातनं काढून घेणं ही प्रोसेस या भाजीसाठी महत्त्वाची आहे. आणि ती गार झाली की ती पिळ पिळून घ्यायची, हे सगळं दळून घ्यायचं आणि कांदा हा बारीक चिरून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जशी रेग्युलर भाजीला फोडणी करतो, तेल घातलं, तेल जरा बरं घालायचं, त्यात जिरं घातलं आणि कांदा घातला. कांदा छान असा गुलाबी होईस तोपर्यंत परतवू द्यायचा एकसारखा. कांदा, जिरं, लाल मिरच्या आणि लसूण या भाजीची टेस्ट वाढवतात. हे ह्या पद्धतीने केली तरच छान लागते. हिरव्या मिरचीची भाजीही चांगली लागत नाही. त्याच्यात ते केलेलं वाटण टाकलं आणि त्याच्यानंतर ती पिळून घेतलेली भाजी मोकळी करून करून टाकायची, जेणेकरून तिच्यामध्ये सगळं हे जे आहे लाल तिखट, कांदा आणि ते मिक्स होईल. तर अशी मोकळी करून करून टाकायची आणि लगेचच मीठ पण टाकून घेतलं. मीठ टाकल्याने काय होतं, भाजीला पाणी सुटतं आणि तिखट त्याच्यामध्ये छान असं मुरवायला लागतं. त्या पद्धतीने छान असं हळूहळू मिक्स करून घेतलं आणि एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं की जेणेकरून थोडं पाणी सुटलं की त्यातलं मीठ हे भाजीत छान मुरतं आणि त्याचं तिखट वगैरे सगळं एकसारखं लागतं आणि वाफेमुळे भाजी पण थोडीशी मऊ होऊन जाते. कारण ही फक्त पाण्यातनं काढलेली भाजी असते, पूर्ण उकळून शिजवलेली नसते. त्या पद्धतीने आणि आता थोडंसं एकसारखं कालवून आणि थोडं जे सुटलेलं पाणी होतं ते कोरडं होऊ द्यायचं आणि झाली ही भाजी. भाकरीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या किंवा पोळीसोबत खूप छान लागते चवीला आणि त्याच्यामध्ये भरपूर न्यूट्रिएंट कंटेंट असतात. तर नक्की करून पहा. तांदुळक्याची भाजी बहुतेक सगळ्यांनाच आवडते, करतात पण पण प्रत्येकाची करण्याची पद्धत. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कश कशी करता ते. Enjoy, thank you.